नमस्कार. आपण 16 संस्कारांचे महत्त्व आणि त्याची पद्धती जाणून घेत आहोत. आज आपण सहावा संस्कार नामकरण संस्कार पाहूयात, त्याची पद्धती पाहूयात. सर्वच संस्कार महत्त्वाचे आहेत, त्यात नामकरण संस्काराचे महत्त्व उपनयन संस्काराच्या खालोखाल आहे. आपल्या नावाशी व्यक्ती तादात्म्य असते. व्यक्ती आणि नाम एकरूप होऊन जाते. एखाद्या मोठ्या खोलीत जर 50 माणसे झोपलेली असतील तर माधव म्हणून जर हाक मारली तर त्या झोपलेल्या लोकांमधून माधवच ओ देत उठणार असा अनुभव आहे. व्यक्तीचा भाग्योदय व्हावा ह्या हेतूने कोणते नाव ठेवावे हा पण विचार या संस्कारात केला जातो. एका व्यक्तीला 4 नावे ठेवायला सांगितली जातात. प्रथम कुलदेवतेचे नाव ठेवावे. दुसरे नाव मासनाम म्हणजे चैत्रापासून फाल्गुनापर्यंत ज्या महिन्यात जन्म झाला असेल त्या महिन्यातील विष्णू संज्ञक नाव. ती प्रत्येक महिन्याची नावे वेगवेगळी आहेत. तिसरे नाव जन्म नक्षत्राच्या चरणाप्रमाणे जे अद्याक्षर येते ते नाव आणि चौथे व्यवहार कार्यासाठी व्यावहारिक नाव ठेवण्यात येते. नामकरणासाठी मुलासाठी 12वा दिवस आणि मुलीसाठी 13वा दिवस ग्राह्य सांगितला आहे. सुयोग पाहून त्या दिवशी नामकरण करावे. पुरुष बीज आणि स्त्री क्षेत्र त्यांचे दोष नाहीसे करून आयुष्यवृद्धी आणि व्यवहारसिद्धी होण्यासाठी नामकरण संस्कार अवश्य करावा, हाच त्याचा हेतू आहे. प्रारंभी संकल्प करून गणेश पूजन, पुण्याह वाचनादी करावे. ब्राह्मणांच्या अनुज्ञेने कांस्यपात्रात तांदूळ पसरून सुवर्णाच्या जाड तारेने वर सांगितलेल्या क्रमाने एक एक नाव लिहावे. त्याची पूजा करून मातेच्या मांडीवर ठेवलेल्या बालकाच्या उजव्या कानात त्याच क्रमाने एक एक नाव सांगावे. त्याला ब्राह्मणांनी अनुमोदन दिल्यानंतर पाळण्यात घालण्याचा लौकिक कार्यक्रम करावा. हा संस्कार होमपद्धतीनेही करता येतो. 16 संस्कारातील हा एक महत्त्वाचा संस्कार आहे. व्यक्ती ही आपल्या नावाशी जन्मभर एकरूप झालेली असते. एवढेच नाही तर देह सुटल्यानंतर सुद्धा श्राद्धकर्म रूपाने 3 पिढ्या तिचे स्मरण राहत असते. धन्यवाद.